हातकणंगले तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी तहसील कार्यालय परिसरात प्रचंड गर्दी उसळली होती. सकाळपासून उमेदवार तसेच त्यांचे समर्थक, कार्यकर्ते आणि नागरिकांनी तहसील कार्यालय परिसर फुलून गेला होता. घोषणाबाजी, मिरवणुका आणि शक्ती प्रदर्शनामुळे परिसरात राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. हातकणंगले तालुक्यातील घुणकी, टोप, भादोले, कुंभोज, हेरले, शिरोली, रुकडी, कोरोची, कबनूर, चंदूर, पट्टणकोडोली व रेंदाळ अशा 11 जिल्हा परिषद गटांसाठी एकूण 136 उमेदवारी अर्ज दाखल झाले. तसेच 22 पंचायत समिती गणांसाठी 196 दाखल झाल्याने एकूण 332 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले होते. अर्ज छाननी प्रक्रियेनंतर जिल्हा परिषदेसाठी 14 अर्ज अवैध ठरवण्यात आले असून पंचायत समितीसाठी 16 अर्ज अवैध घोषित करण्यात आले आहेत. छाननीनंतर जिल्हा परिषदेसाठी 122 तर पंचायत समितीसाठी 170 उमेदवारी अर्ज पात्र ठरले आहेत. अर्ज दाखल व छाननी प्रक्रिया शांततेत पार पडली असून आता माघारी अर्ज आणि प्रत्यक्ष प्रचाराला वेग येणार आहे. अनेक गटात चुरशीची लढत अपेक्षित असून हातकणंगले तालुक्यातील राजकीय समीकरणांकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.